श्री रामचंद्र कृपा.
आज हमारे राम आ गए हैं. सदियों का अभूतपूर्व धैर्य, अनगिनत बलिदान, त्याग और तपस्या के बाद हमारे प्रभु राम आ गए हैं.
श्री राम श्री राम
सर्वे भवन्तु सुखिनः, ये संकल्प हम सदियों से दोहराते आए हैं. आज उसी संकल्प को राम मंदिर के रूप में साक्षात आकार मिला.
मला आठवतं, कार सेवेकरता गेलो, मुलायम सिंगाच्या सरकारनं आमच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. त्या गोळ्या त्या ठिकाणी अनेकांच्या छाताड्यात घुसल्या, अनेक लोकांचं बलिदान झालं. पण कारसेवकांनी हार मानली नाही. कारसेवकांनी सांगितलं, प्रभू श्रीरामाचा जन्म जिथे झालाय त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं मंदिर बांधल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
बावीसाव्या वर्षी नगरसेवक, सत्ताविसाव्या वर्षी महापौर, नंतर पुढे पाच वर्ष महापौर. त्यानंतर असेंब्लीमध्ये अख्खं असेंब्ली गाजवलेलं एक तरुण नेतृत्व आणि खूप शॉर्ट स्पॅनमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले, ज्यांनी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलला.
शेतकऱ्यांना माहिती देण्याचं काम आपण सुरू केलं. की भारताची गेम चेंजर योजना जर कुठली असेल तर महाराष्ट्राची जलयुक्त शिवार ही योजना. औद्योगिक गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पुन्हा पहिल्या क्रमांकावर आहे. देशामध्ये सर्वाधिक रोजगार निर्माण करणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. आपण अडीच वर्ष इतका अन्याय सहन करत होतो, सातत्याने अन्याय तर होतच होता, पण आपल्याला दाबण्याचं काम या ठिकाणी कुठे गिरीश महाजनला जेलमध्ये टाकायचा प्रयत्न, जयकुमार गोरेला जेलमध्ये टाकायचा प्रयत्न, मला जेलमध्ये टाकायचा प्रयत्न, अडीच वर्ष आपण अन्याय सहन करत होतो. तर कितीही मोठी असुरी शक्ती असू द्या, त्याच्यावर ही सामान्य शक्ती विजय मिळवू शकते.
कार सेवक वर्षा बंगला पहुंच गया तो इसका मतलब राम का पथ समाप्त हो गया? नहीं, राम का कार्य प्रारंभ हुआ है. यहां से राम की चेतना उत्तरोत्तर आगे बढ़ेगी.
कारण या देशाला एकात्म ठेवण्याचं काम हे प्रभू श्रीरामांनी केलं आहे. हा देश एकसंघ ठेवण्याचं काम हे प्रभू श्रीरामांनी केलं आहे. आज आपण बघतो, आसेतू हिमाचल कुठल्याही भागात आपण गेलो अगदी वर हिमालयात गेलो किंवा अगदी खाली शेवटच्या दक्षिणेच्या भागात गेलो तर या देशाला एकात्म करणारं सूत्र काय आहे? ते प्रभू श्रीराम आहेत. त्या प्रभू श्रीरामांनी या देशाला एकात्म केला आहे. सूर्य छुपता तिमिर भय से, क्या कभी सरिता रुकी है, बांध से वन पर्वतों से, जो न रुकते मार्ग चलते, चीर कर सब संकटों को, वर्ण करती कीर्ति उनका, तोड़ कर सब असुर दल को, ध्येय मंदिर के पथिक को, कंटकों का ही सहारा, राष्ट्रभक्ति ले हृदय में, हो खड़ा यदि देश सारा, संकटों पर मात कर यह राष्ट्र विजय हो हमारा.